शहरातील नवीन मोंढा रस्त्यावर असलेल्या एक खासगी रुग्णालयासमोरून व्यापाऱ्याची पैशांची बॅग बळजबरीने हिसकावून नेणाऱ्या सराईत गुन्हेगाराला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने बोरगाव तालुका भोकरदन येथून अटक केली आहे.
शहरातील नवीन मोंढा परिसरातील एका खासगी रुग्णालयासमोरून मोंढाकडे जात असलेल्या एका व्यापाऱ्याच्या हातातील पैशांची बॅग बळजबरीने हिसकावून नेल्याची घटना घडली होती. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तपास करत होते. ही लूट विठ्ठल अंभोरे यांनी केली असून तो सध्या बोरगाव या ठिकाणी असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली असता या माहितीवरून या आरोपीच्या शोधार्थ पथक पाठविले असता आरोपी अंभोरे आढळून आला. त्याची चौकशी केली असता त्याने हा गुन्हा इतर साथीदारांसह मिळून केल्याची कबुली दिली. यावेळी त्याच्याकडून ऐंशी हजार रुपये जप्त करण्यात आले असून ही कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी Nazim Maniyar, N T V news Marathi, Jalna.